सांग ना, कोणाचा फोटो काढ म्हणला?
फोटो कोणाचा कोण कोणाचा फोटो काय म्हणलं?
कोणाचा? कोणाचा काढ म्हणला तर?
कोणाचं काय म्हणलं?
सायकलचा काढ म्हणला ना?
सायकलचं काय म्हणलं ना?
चाल मग सायकलचा काढू.
चल सायकल काढ.
चाल चाल ना तर चाल.
चल.
चाल मग ल चाल लवकर चाल.
सायकलचा फोटो काढ.
तू उभा राहते का तिथं? मग तो टावेल आहे ना, उचलून टाक ना मग तो ब्रश टॉवेल नेऊन ठेव जा, नेऊन ठेव जा, जा लवकर. अरे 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 अरे. हम्म. घे ना. सांग नाव सांग, सांग अजून
सार्थविक अर्जुन
पूर्ण नाव सांग.
ना.
सांग सांग ना, सांग म्हणतो ना, सांग बरं, सांग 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 सांग
माझे नाव
सांग म्हणा, सांग.
सार्थक सार्थविक बावने नेरी.
मी कोण आहे?
आत्या.
माझं नाव काय?
तुझे नाव आहे
काय नाव आहे? हं?
आशिष.
माझं नाव, माझं, मी कोण आहे?
आशिष. आत्या.
मग सायकल सोबत होईना तर.
बनून जाईन.
नाही पलत, नाही पलत ना.
पलते.
इकडं पाय, इकडे पाय ना.
हा पलते.
ऐ पडून जाईन, पडून जाईन, पडून जाईन. झाडाकडे जा, त्या झाडाकडे जा. हा इकडे इकडे, तिकडे कुठं आहे? इथं आहे, इथं उभे राह, इथं इथं उभं राह.